अबोली या मालिकेच्या आठ ऑगस्टच्या भागामध्ये अबोली आता क्रिशची चौकशी करण्यासाठी त्या सेलमध्ये येते आणि आता ती क्रिशला म्हणते, क्रिश मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. क्रिश म्हणतो, अबोली मी याआधीसुद्धा सांगितलेलं आहे की मी जे माझी बाजू आहे ती मांडलेली आहे, माझ्याकडून चुकून हे घडलेलं आहे, मी भान ठेवायला हवं होतं, ही माझी चूक आहे, पण या उपर मला आता इथे काही काही बोलायचं नाही. असं म्हणत आता मात्र इकडे क्रिश अबोलीला जायला सांगतो आणि मला या विषयावरती बोलायचं नाही असं ठामपणे आपली बाजू मांडतो. अबोली म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू या विषयावरती बोलू नकोस, पण खरं सांगू का तर मला माहिती आहे की तू खून केलेला नाही आहेस, तू हे करणं शक्यच नाही आहे, त्यामुळे खरं खरं काय घडलंय ते सांग. खरंच क्रिश तू खरं सांग, मी तुला या सगळ्यातून बाहेर काढेन. क्रिश म्हणतो, अबोली मी तुला सांगितलं ना, हे असं म्हणजे असंच घडलेलं आहे, या विषयावरती पुन्हा मला कोणतीही गोष्ट बोलायची नाही. असं म्हटल्यावरती अबोली त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की जी गोष्ट घडली नाही ती लपवून तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतोयस. असं म्हटल्यावरती आता मात्र क्रिश काही बोलायला नकार देतो. अबोली बाहेर येते, पण तिला वकिली नजरेला अचूक कळालेलं असतं की क्रिशने काही नाही केलेलं आहे, काहीतरी आपल्यापासून क्रिश लपवतोय, पण क्रिश हे का करतोय, कुणाला वाचवायला करतोय, अजूनही अबोलीला काहीच कळलेलं नसतं. मग अबोली बाहेर येते, अंकुश सर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, मी आत्ता क्रिशसोबत बोललेली आहे, क्रिशसोबत बोलल्यावरती माझ्या एक गोष्ट लक्षात आले की त्याने खरंच काही केलेलं नाही आहे, पण तो खोटं का बोलतोय, का हे सगळं करतोय हे मात्र मला काही कळत नाहीये, या गोष्टीचा शोध घ्यायला पाहिजे. अंकुश पण तो पण असं का करतोय क्रिश, कुणाला वाचवण्यासाठी हे करतोय? अबोली म्हणते, मला नाही माहिती, पण या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी प्रॉपर क्रिशचं वकीलपत्र मी हातात घेतलं पाहिजे आणि त्यानंतर पुढची कारवाई आपल्याला करता येईल. तोपर्यंत नीता नक्की हा काय मॅटर झालाय, काय घडलंय याची आता नीताला जामच उत्सुकता लागलेली असते की कसं काय घडलं, कुणामुळे घडलं, कुणी खून केला आणि हे ते श्रेयसला समजलं कसं. म्हणून आता ती श्रेयसच्या घरी आलेली असते. श्रेयस बोलतो, काय ग नीता, तुला माझ्याकडून काहीतरी माहिती हवी होती म्हणून तू इकडे आली होतीस, काय हवंय, पाणी वगैरे पी, तू कधीही इकडे येतेस तेव्हा काही खात नाही पित नाही, नेहमी घाईत असते, आज तुला मी असं सोडणार नाही असं म्हणत तिला आता पाणी देतो. त्यावर ती नीता म्हणते, नाही रे, म्हणजे मला तुझं खरंच खूप कौतुक वाटतं श्रेयस, कसं काय तुला कळलं की क्रिशच्या हातून खून झालाय ते आणि क्रिशने हे खरंच केलंय, माझा तर विश्वासच बसत नाही, म्हणजे क्रिशकडे बघता एकंदरपणे तो असं काही करेल असं मला वाटत नाहीये. यावर ती श्रेयस म्हणतो, इथेच तर थोडी मोठी गोम आहे ना. यावर नीता म्हणते, काय आहे काय आहे मला सांग ना, खरंच क्रिशने खून केलाय की नाही केलाय ते. नीताला इतकी उत्सुकता लागलेली असते आणि नीताची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेली असते. नीता आता या सगळ्या प्रश्नामध्ये सारखं सारखं काय झालं, कुठे झालं, कसं झालं हे विचारत असताना श्रेयस म्हणतो, बस इकडे, खरं सांगू का तर क्रिशने खून केलेलाच नाहीये. यावरती नीता म्हणते, काय क्रिशने खून नाही केला? मग त्याला कसं काय या सगळ्यामध्ये तू अडकवलंस आणि का बरं बिचाराला अडकवलंस? मग खरा खुनी कोण आहे? नाही म्हणजे मी असं विचारते की खरा खुनी आपल्याला कळला तर आपल्याला क्रिशला सोडवता येईल ना म्हणून. यावरती श्रेयस म्हणतो, तुला काही मी मूर्ख वाटलो का नीता? तू मला काहीही विचारशील आणि मी तुला काहीही सांगेन असं तुला वाटलं? एवढं मात्र लक्षात घे, खरा खुनी कोणीतरी वेगळा आहे. नीता हट्टालाच पेटते, बोल ना श्रेयस, कोण आहे खरा खुनी, कोण आहे खरा खुनी? श्रेयस म्हणतो, हे बघ, हे खरा खुनी कोण आहे हे जाणून घेण्याचं काम तुझं नाहीये, हे जाणून घेण्याचं काम आहे अबोलीचं आणि अबोली या सत्यापर्यंत नक्कीच पोचेल याची मला खात्री आहे. ती या सत्यापर्यंत पोचेल आणि खरा खुनी कोण आहे हे ती शोधून काढेल. नीता तू बिनधास्त राहा, अबोली या खुन्यापर्यंत पोहोचली ना की तुला नक्कीच समजेल की खरा खुनी कोण होता ते. असं म्हणत श्रेयस आता नीताला खरा खुनी कोण आहे हे सांगायचं टाळत खरा खुनी मात्र हा क्रिश नाहीये इतकंच सत्य सांगतो आणि नीताची उत्सुकता शिगेला पोचते. पण आता नीताला पुढे काही श्रेयस न सांगता सगळं अबोलीवरती सोपवून इकडे श्रेयस आता मोकळा झालेला असतो. पण नीताला मात्र आता काहीच कळत नाही. तोपर्यंत आता मात्र इकडे घरी आल्यावरती अंकुश म्हणत असतो, राघू तू काळजी करू नकोस, मला खरंच तर वाटते की तू न उद्याच्या उद्या अबोलीसोबत पोलीस स्टेशनला जा आणि तिथे क्रिशशी बोल, नक्की क्रिश कुणाला हे वाचवायला करतोय ते पण सत्य जाणून घे. अबोली म्हणते, हो राघू, तू गेलीस ना तर कदाचित क्रिश तुला सगळं सगळं खरं खरं सांगेल. यावरती राघू म्हणते, कुणाला वाचवायला करणार, एक तर दादा तुला किंवा अबोली वहिनी तुला. यावरती आता अंकुश चिडतो आणि राघू डोक्यावर पडलेस का तू? अगं आम्ही काय केलेलं आहे? ज्या वेळेला क्रिश सोबत तो माणूस तो दया डोंगरे सेलमध्ये होता तेव्हा मी आणि अबोली बाहेर होतो, आमचा याच्याशी काहीच संबंध नाहीये. यावरती राघू म्हणते, दुसरं कोणाला वाचवायला क्रिश हे करूच शकत नाहीये, मला न क्रिशचं काही कळत नाही, त्याला माझं काहीच पडलेलं नाहीये, माझे कोणताही पुढचा मागचा विचार न करता स्वतःवरती आरोप घेतलाय, खरं तर मला त्याच्याशी बोलायचंच नाहीये, मी त्याला भेटायला पण येणार नाहीये. यावरती राघू चिडून आत गेल्यावरती अबोली म्हणते, आई काय झालंय? यावर रमा म्हणते, अरे अगं हिचं काही कळतच नाहीये, ही अशी का वागते ते? खरं सांगू का अबोली, तर मलाच ना खूप चिंता वाटायला लागते. अबोली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, क्रिश निर्दोष आहे हे मला त्याच्याशी भेटल्यावरती कळालेलं आहे आणि त्यानंतर मी क्रिशला या सगळ्या प्रकरणातून निर्दोष मुक्त करेन, इतकी मात्र तुम्ही गॅरंटी नक्कीच ठेवा. असं म्हणत आता मात्र अबोली या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच विचित्रपणे वागत असते आणि या विचित्रपणाचा काहीच अंदाज अबोली अंकुशला येत नसतं.
तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला अबोली आता क्रिशला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला निघते, ती राघूला पुन्हा एकदा विचारते, राघू मी क्रिशला भेटायला चालले, तू येशील का माझ्यासोबत? यावरती राघू म्हणते, ज्या माणसाला माझ्याबद्दल काहीच पडलं नाहीये तिच्यासोबत मी अजिबात येणार नाही, असं म्हणत राघू नकार देते. त्यावरती मनवा म्हणते, वहिनी मी येते तुझ्यासोबत, मला क्रिशला भेटायचं आहे, असं म्हणत बिचारी मनवा आता या दोघांच्या सोबत निघते. तिघंजणं जायला निघतात. तोपर्यंत रमा मागून येते आणि देवाचा आशीर्वाद घ्या असं म्हणते. तोपर्यंत एक कुरिअरवाला येतो. कुरिअरवाला अबोलीच्या हातामध्ये एक पार्सल ठेवतो. अबोली ते पार्सल आता इकडे घेते आणि तोपर्यंत मनवा ते पार्सल खोलते. त्या पार्सलमधून अंकुशचा हार घातलेला फोटो निघतो आणि मनवा हादरते आणि तिच्या हातातून तो फोटो पडतो. दादा, वहिनी हे काय आहे असं म्हणत तो फोटो खाली पडल्यावरती त्याच्या मागून एक चिठ्ठी निघते. अबोली ती चिठ्ठी घेते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, अबोली तुझ्या कुंकवाचा धनी अंकुश शिंदे याचा आता मृत्यू जवळ आलेला आहे. सदोष मनुष्यवधाचा त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्याला आता जेलमध्ये जाणार आहे. अबोली म्हणते, सर काय आहे हे, कुणी हे सगळं लिहिलं असेल? अंकुश म्हणतो, काय माहिती कुणी हे सगळं केलेलं आहे. असा विचार करत असतानाच अचानकपणे अबोलीचा फोन वाजतो. अबोली फोन घेते, हॅलो कोण बोलतंय? यावरती श्रेयस म्हणतो, दुसरं कोण असणार आहे तुला कॉल करणारं, मीच बोलतोय. तुला माझी चिठ्ठी मिळाली असेल ना, कारण तुझ्या आणि माझ्यामध्ये आता फक्त एकच अडथळा आहे, तो म्हणजे अंकुश. तू आणि मी एकत्र येण्यासाठी अंकुश अडथळा आहे आणि त्याला मी दूर केल्याशिवाय राहणार नाही. अबोली म्हणते, तू आणि मला मिळवणार? अरे प्रेम या शब्दाचा तुला अर्थ तरी कळतो का? प्रेम हे निस्वार्थी असतं, स्वार्थीपणे केलेलं हे प्रेम नसतं, असं म्हणत अबोली चिडते, फोन कट करते. तोपर्यंत तिकडे आता मनवा येते, वहिनी सावर स्वतःला, कोण होतं? यावरती अबोली सांगते, श्रेयसचा फोन होता. अबोली हादरते. मग आता इकडे अंकुश तिला सावरतो, पाणी देतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा मनवा, अबोली आणि आता अंकुश पोलीस स्टेशनला सगळं जाणून घेण्यासाठी येतात. पोलीस स्टेशनला आल्यावरती मनवाला अबोली सांगते, तू एक काम कर, तू क्रिशच्या सेलमध्ये जा आणि तिकडे त्याच्याकडून या पेपरवरती सह्या घे, आजपासून माझी असिस्टंट म्हणून तुझं काम सुरू. मनवा म्हणते, मी सह्या घेईन वहिनी, पण तू कुठे चालली आहेस? अबोली म्हणते, मी ना जिथे मृत्यू झाला ना दया डोंगरेच्या त्या सेलमध्ये चालले, असं म्हणत ती आता तिकडे येते. कसं काय घडलं असेल, आधी दया डोंगरेची बॉडी पाहते. बॉडी पाहता तिच्या लक्षात येतं की त्याच्या पट्ट्याचे वळ आहेत त्याच्या मानेवरती. अबोली म्हणते, सर हे पट्ट्याचे वळ असे वरच्या दिशेने आहेत, जर का पट्ट्याचे वळ वरच्या दिशेने असतील तर याला वरती लटकवावं लागलं असेल, त्याला लटकवल्याशिवाय या पट्ट्याने कसं काय हे होईल, आणि हा पट्टा इकडे आला कसा? ना हा क्रिसचा पट्टा आहे आणि दया डोंगरेचा पट्टा असणं शक्यच नाही, कारण सगळं पो ज्या सामान असतं ते तुम्ही जप्त करून घेता ना. अंकुश म्हणतो, हो हा दया डोंगरेचा पट्टा नाही आहे, क्रिशचा नाही आहे, मग हा पट्टा आला कसा? अंकुश अबोलीला ही मिस्टरियस केस आता सॉल्व्ह करता येतच नसते. त्यातच अंकुश इकडे आता जेलमध्ये येतो आणि अबोली अंकुश त्या जेलचं निरीक्षण करताना अंकुश म्हणतो, हे बघ रिपोर्ट, जर का इकडे क्रिशने त्याला मारायचा प्रयत्न केला असता तर क्रिशच्या अंगावरती पण काहीतरी निशाण असते झटापटीचे, पण तसे काहीच नाही आहेत. इकडे तोपर्यंत मनवा सांगत असते, क्रिश तू कुणाला वाचवायचा प्रयत्न करतोयस, क्रिश खरं सांग. क्रिश म्हणतो, हे सगळं मीच केलंय. यावरती मनवा म्हणते, बिलकुल नाही, राघूची शपथ घेऊन सांग तू हे कुणाला वाचवायला करतोयस. असं म्हणत आता मात्र मनवाला क्रिश खरं सांगतो की हे कुणासाठी केलंय. आता तोपर्यंत अबोली सांगत असते, आपल्याला क्रिशची केस मांडले पाहिजे, क्रिश निर्दोष आहे असा मला एक फोन आला होता, कुणीतरी सांगितलं की क्रिश निर्दोष आहे असा माझ्याकडे पुरावा आहे, तो पुरावा घेण्यासाठी मला रात्री बोलवले, काय करू सर, असं म्हणत अबोली अंकुश बोलत असतात.